हॅलो, शूटिंगला पोहोचल्या पोहोचल्या जाऊन रेडी होण्याची घाई मला नेहमीच आणि बऱ्याचदा मी मेन्शन केले की मी बाईकवरून ट्रॅव्हल करते आणि मग पूर्ण चेहरा पण बांधावा लागतो, कारण की धुळीने चेहरा ड्राय पडतो. तरीही सिरियलमध्ये सीन्समध्ये माझ्या चेहऱ्यावर एवढा ग्लो कसा काय दिसतो, असं मला खूप जण विचारतात आणि त्याचं उत्तर आहे मेकअपच्या आधी करेक्ट स्किन प्रिपरेशन. चेहरा स्वच्छ धुवून क्लीन करून मी माझी स्किन प्रेप करते फेसेस कॅनडाच्या स्ट्रोब क्रीम पासून. ह्या क्रीम मध्ये आहे शिया बटर आणि हायल्युरॉनिक ॲसिड. याचं क्रीमी टेक्स्चर चेहऱ्याला लावताच तुम्हाला मिळतो इन्स्टंट ग्लो आणि ही क्रीम तुमच्या स्किनला देते 24 तास हायड्रेशन. हे पॅरेबिन, सिलिकॉन आणि अल्कोहोल फ्री आहे, त्यामुळे मेकअपच्या आधी इन्स्टंट ग्लो मिळवण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. आणि ऑफकोर्स पूर्ण लुकला फिनिशिंग देण्यासाठी मी यूज करते फेसेस कॅनडाची कम्फी मॅट वाव लिपस्टिक. गंमत म्हणजे आय शॅडो, ब्लश आणि लिपस्टिक अशा तिन्ही वेनी मी त्याचा वापर करते. सध्या मी मॅग्नेटिक नावाची शेड वापरते, जी माझ्या लुकला अगदी परफेक्ट जाते. ही lipstick budget friendly, long lasting, food proof आणि हायली पिगमेंटेड आहे आणि याची खासियत म्हणजे एका स्ट्रोक मध्ये पूर्ण लिप्स कव्हर होतात. म्हणूनच सिरियल मधल्या माझ्या परफेक्ट लुकसाठी मी वापरते फेसेस कॅनडाचे प्रॉडक्ट, जे मला देतात इन्स्टंट ग्लो आणि ग्लॅमरस लुक. तुम्हाला पण हे प्रॉडक्ट्स हवे असतील तर या व्हिडिओमध्ये टॅग केलेले आहेत, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.